पण या वडापावमध्ये स्पेशल गोष्ट काय आहे ती तुम्हाला दाखवतो मी. आपला मराठी स्टाफ आहे पूर्ण, ही एक अतिशय चांगली गोष्ट. मुंबईच आयकॉनिक वडापावपैकी एक तो वडापाव आपल्या हातामध्ये आलेला आहे. मुंबई का सबसे पुराना और फेवरेट ही आहे या वडापावनी कमवलेली पब्लिक बॉस. मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलो आहोत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे आणि we are going to taste इकडचा सगळ्यात जुना वडापाव आणि सगळ्यात फेमस वडापाव. It is आराम वडापाव. एकदम आरामशीर खायचा आणि आराम करायचा असा वडापाव आपण ट्राय करणार आहोत. तो तो कुठे आहे आणि त्याच्यामध्ये काय स्पेशल आहे या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवतो. आणि हा खरोखर स्पेशल आहे, म्हणजे मुंबईमध्ये जे इतर वडापाव मिळतात ना त्यापेक्षा हा खरोखर स्पेशल आहे. तर तो का स्पेशल आहे ते तुम्हाला कळेलच. मुंबईच्या इतर वडापावपेक्षा तो काहीतरी एक वेगळा आहे.
अरे कहना क्या चाहते हो?
छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्टेशन आणि त्याच्या एक्झॅक्टली समोर हा आराम वडापाव आहे. तर आपल्याला तिकडे जायचं आहे आणि तिकडे जाऊन ट्राय करायचं आहे the best vada pav of Mumbai. Finally त्या जागेवरती आलो आहे आणि वडापावसाठी गर्दी बघू शकता तुम्ही, तुफान गर्दी आहे. सो ही आहे या वडापावनी कमवलेली पब्लिक बॉस, त्याच्या क्वालिटीमुळे. सो आपण जाऊयात आणि टेस्ट करूयात. This is the most famous vada pav. आणि वडापावसाठी लाईन लागली बघा, आपण पण लाईनीमध्ये उभे राहिलोय आणि बघू शकता ही लाईन वडापावसाठीची. तुम्हाला इथे कुपन घ्यायचं आहे आणि कुपन घेतल्यानंतर इकडे उभं राहायचं तुम्हाला कुपन घेऊन. तर मित्रांनो बघा इथे कोणते कोणते वडापाव अवेलेबल आहेत.
यार भाऊ इकडे सहा.
वडापाव मिळेल सिंगल खायला खायला हा मिरच्या टाका मिरच्या. Okay, thank you. So finally आपला वडापाव भेटलेला आपल्याला. मुंबई का सबसे पुराना और फेवरेट वडापाव is here. मुंबईमधला सगळ्यात जुना सी एस टीचा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जवळचा सर्वात जुना वडापाव finally in our hand. Look जबरदस्त वाटतोय ना. सो आहे आराम वडापाव. नो, आपला वडापाव आराम वडापाव मुंबईच आयकॉनिक वडापावपैकी एक. तो वडापाव आपल्या हातामध्ये आलेला आहे. रांग वगैरे लावायला लागली, कुपन घ्यावं लागलं आणि त्याच्यानंतर फायनली बऱ्याच वेळानंतर हा वडापाव आपल्याला आलेला आहे. So we are going to taste it. आणि याच्याबद्दल याच्या भाजीबद्दल काय स्पेशल आहे ना ते मी तुम्हाला दाखवणार आहे.
हम्म. जसा पाहिजे तसा वडापाव आहे, पण या वडापावातली स्पेशल गोष्ट काय आहे ती तुम्हाला दाखवतो मी. ह्याच्या आतमध्ये असलेली ही जी भाजी आहे ना, त्याच्यामध्ये हळद टाकलेली नाही अजिबात, पूर्ण व्हाईट कलरची भाजी आहे. आणि ह्या मिरच्या ज्या दिल्या आहेत ना त्या बेस्ट क्वालिटीच्या आहेत. जेवढा तुम्हाला स्पायसी पाहिजे त्यानुसार तुम्ही त्या मिरच्या खा, वडापाव खा, बेस्ट आहे. वडापाव टेस्ट केला, खूप जबरदस्त वडापाव आहे. आणि पब्लिक बघा तुम्ही मागे भरपूर माहिती तुटून पडली आहे वडापाववरती, कारण की तो वडापाव आहे पण असा अतिशय जुना वडापाव. वडापावची साईज पण एवढी मोठी आहे ना, म्हणजे तुम्ही एक वडापाव ट्वेंटी फाय रुपीजचा आहे, तुमचं मन प्रसन्न झालं पाहिजे. आणि ही अशी अख्खी मिरची, तुम्ही जर का स्पायसी खात असाल तर अशी मिरची खा मजबूत, एन्जॉय कराल तुम्ही हा वडापाव. तर जर का सी एस टीला आलात ना तर कुठेही दुसरीकडे वडापाव ट्राय करण्यापेक्षा ना आराम वडापाव एकदा नक्की ट्राय करा, शंभर टक्के तुम्हाला आवडेल. बेस्ट वडापाव. आपण मुंबईमधला म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जवळचा आराम वडापाव टेस्ट केला आणि seriously guys, it was the worth coming here. खूप जबरदस्त वडापाव होता. ट्वेंटी फाय रुपीज ते चार्ज करतात एका वडापावचे, पण तेवढी क्वालिटीसुद्धा प्रोव्हाइड करतात. वडापावची साईजसुद्धा तेवढी चांगली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला तिथली स्वच्छता खूप आवडली. आपला मराठी स्टाफ आहे पूर्ण, ही एक अतिशय चांगली गोष्ट. तर इकडे आला तर दुसरीकडे कुठे वडापाव वगैरे खाण्यापेक्षा नशा ज्या ठिकाणी हायजीन वगैरे आहे त्यापेक्षा या ठिकाणी वडापाव नक्की ट्राय करा मित्रांनो, तुम्हाला नक्की आवडेल. तर चलो तर भेटूयात पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि तुमचं प्रेम आपल्या चॅनलवरती असंच राहू द्या. भेटूयात पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.